Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
व्यासपीठावर आता माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब येत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. जे झेंडे मध्ये आहेत ते झेंडे जरा खाली करा, मागच्या लोकांना दिसत नाही. मान हो, किती वेळा बोललो मी. माननीय राजसाहेब आगे बढो, माननीय उद्धव साहेब आगे बढो, माननीय बाळासाहेब थोरात आगे बढो. बाळासाहेब थोरात साहेब, बाळासाहेब थोरात आपण संबोधित करा. माननीय राजसाहेब, माननीय राजसाहेब ठाकरे आपलं हार्दिक स्वागत. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचंही हार्दिक स्वागत. राजसाहेब आपण मंचावर समोर या. राजसाहेब एकदा हात करा. बाळासाहेब थोरात, जयंत, सुप्रिया, सुप्रिया सुळे, जयंत, सुप्रियाताई सुळे, जयंत पाटील, जयंत पाटील रेड्डी. आणि स्टेजवरची जरा गर्दी कमी करा. सुप्रियाताई, सुप्रियाताई, सावकाश सावकाश, तुम्ही नका. एकच एक पक्षाचं एक एक बस, एक बस, हे रेडी बस झाली. नसीमबाई तुम्हाला फक्त कमी करायचे. बोला. माननीय बाळासाहेब थोरातांना विनंती करतो की आपण संबोधित करावं.